हॅलो एव्हरीवन, हॅलो, नमस्कार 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 नमस्कार. मी निमिष कुलकर्णी. येस येस, तोच निमिष कुलकर्णी ज्याच्या मराठीचं या स्टेजवर प्रचंड कौतुक होतं आणि इतरांच्या Comedy चं.
वा वा वा.
असो, तर आज मी बॅडमिंटन कोच आहे ॲक्च्युली, तुम्हाला कळलं असेलच माझ्या एकूणच एंट्रीवरून. आणि काय झालंय ना सर, म्हणजे गेले काही वर्ष आमच्या धंद्यात प्रचंड मंदी आहे, कारण बॅडमिंटन हा शिकून खेळायचा खेळ आहे हे अनेकांना माहीतच नाहीये. नाही, शपथ सांगतो, म्हणजे फक्त आपल्या बिल्डिंग मधल्या अनोळखी मुली पटवायचा आणि रात्री टाइमपास करायचा धंदा म्हणून याच्याकडे बघितलं जातं. हो हो ना अंशू दादा? पण हल्ली सिंधू जिंकली ना, त्याच्यामुळे आमच्या धंद्याला जरा चांगले दिवस आलेत. म्हणजे लोकांना कळलंय की हा खेळ सुद्धा आहे आणि हा खेळून नाव सुद्धा कमावता येतं. त्याच्यामुळे माझी जी अकॅडमी आहे, म्हणजे बॅडमिंटनची अकॅडमी, ती आता मी एक्सपांड करायला घेतली आहे. आणि तुम्हाला सांगतो, कालच मला एका माणसाचा फोन आला होता आणि अलकाताई तो मला फोनवर म्हणाला की मी तुमच्या अकॅडमीच्या एक्सपान्शनसाठी फंडिंग करायला तयार आहे. मी एवढा खुश झालोय आणि तो आज मला भेटायला येणार आहे. हा, त्याची एक अट आहे की त्याच्या मुलीला म्हणे त्याला सिंधू बनवायचंय, त्याच्यामुळे तिला बॅडमिंटन शिकवायचं. आता या लोकांना कोण समजावणार की फक्त रडता यायला लागलं म्हणून अलकाताई होता येत नाही ना, त्यासाठी इतक्या वर्षांची मेहनत आणि डेडिकेशन लागतं. असो, आपल्याला पैसे मिळाल्याशी मतलब.
नमस्कार सर, मी सन्नी, हिचा पप्पूस आणि ही माझी पोरगी स्वीटी.
नमस्कार. हो का? अरे वा
स्वीटी.
स्वीटी सर, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
काय सांगत, तुला मना भेटून आनंद झाला?
हो.
पण मला तर हिच्या आवशीला भेटून आनंद झाला.
म्हणजे
अरे आनंद हिचा मोठा भाव.
जग जग.
आई शपथ, मला वाटत होतं हे सगळे चांगले करतायत म्हणून यांना फेटा मिळतोय. आपला खूप मोठा हातभार आहे यांना फेटा मिळवून देण्यात.
हो सर, सर हिला बॅडमिंटन शिकवा तुम्ही.
हा, मी शिकवणार ना.
हा, आणि नंतर कोपच्यात मला पण घेऊन शिकवा.
तुम्हाला का
नाही, घरी जाऊन मी तिची प्रेस्टीज घेईन ना.
काय घेईन?
प्रेस्टीज.
तुम्ही जी प्रेस्टीज घेणार आहात ना त्याच्यासाठी दोन रॅकेट लागतील ऍक्च्युली.
ए पापूस, हे बघ दाखव, हे आणलं का
दोन रॅकेट आहे ना आमच्याकडे, दोन दोन दोन
अरे बापरे, दोन आहेत.
मग
रॅकेट.
वा वा वा, तयारी.
ठीक आहे.
ये दे हे दे नीट ठेव.
जाम भारी बोल.
सर, या बॅटने बॅडमिंटन खेळतात?
हा
अरे ही साधी सुधी बॅट नाही आहे, याची ना एक वेगळी सॉलिड केमिस्ट्री आहे.
मग
हा
केमिस्ट्री काय?
हाय
फंक्शन फंक्शन
अच्छा, काय फंक्शन आहे?
फंक्शनिंग. हे बघ, हे असं आपण जेव्हा रॅकेट खेळायला जातो ना, मग असं खेळता खेळता अचानक आपल्याला मच्छर चावतो, मग सपाक्कन मच्छर तिकडे आणायचं आणि असं टोलवलं ना की सपाक्कन मच्छर मारतात, सपक सपक सपक.
हा, ऐका ना सर, मच्छर मारणं हा मूळ आणि एकमेव उपयोग आहे या बॅटचा, बाकी काहीच उपयोग नाहीये. ए बघा, बॅडमिंटनची बॅट नाही अशी असते.
असे बघू
हे सर, ही वजनी जल आहे.
हा, ओरिजिनलच आहे ती. हो.
नाही पापूस, मी का बोलतो, लय हलकी, अरे खाता पिता घरची नाही वाटत ती बॅग.
अगं ए ए ए तू इतक्या खात्या पित्या घरची वाटायला लागलीस ना की जी कॅरेक्टर तुला आधी जमायची ना ती तुलाच जमेनाशी झाली आता, याचा विचार कर जरा.
सिनियर आहे मी, अपमान नाही करायचा माझा. हा सांगते आधीच. हा बघ,
सॉरी,
समजाव.
शाबास शाबास, you deserve this.
जरा ना तुमची सिनियरिटी बाजूला ठेवा
हा चल चल चल, चल ठेवली, चल बाजूला
हा
आणि ती रॅकेट हातात घ्या.
ठेवली, चल. हा घेतली, हा चल. हा हा नीट बघते.
हा बघ ती नीट बघ कशी असते.
हे पापूस, हे पापूस, याची वात कुठं आहे?
हा
हे वात पेटली बघ.
गप्प बस. रॉकेट आहे का ते? रॉकेट आहे ते? वाच होते. रॉकेट आहे, रॅकेट आहे ते. काय ते? शटल सारखं हवेत उडवेन ना तुला. गप्प बस.
हे काय बोलला रे तू? काय बोलला तिला? छाती बिती फोडून टाकीन तुझे ना, फुफ्फुसा चेपून टाकीन ना, मानेवर माझं ढोपरच मारीन.
हा हा
नाही, नाही, नाही. हे फार होत.
ते बोलतो.
मी फक्त तिला समजवत होतो, ओरडत नव्हतो. मला दाखव बरं बॅट कशी पकडायची हातात.
हा मी नाही सांगते. हे बघ, हे ना, <clears throat> हे असं अशी अशी पकडायची करवा चौथा टाईप.
करवा विनोदाचा चौथा करवा तुम्ही पहा. बॅडमिंटन अशी पकडतात, अशी पकडतात, अशी.
मग कशी
हे बघ, अशी किंवा अशी, अशी सर्व्हिस करायची किंवा अशी. बाळा मी अशी दाखवतो.
अशी पकड
बाळा मी काय दाखवतो, तू काय करते?
ते मांगे पापूस बघ कसे करत, मांगे ते करत मी ना अशी.
नको, ऐक ना माझं, नको स्वतःच्या बापशाकडे लक्ष देऊ.
का
त्याचं करिअर आहे का याच्यात? मग नको ना लक्ष देऊ त्याच्याकडे, तू स्वतःचा स्वतः कर ना.
आणि तुम्ही का शिकवताय? नका ना शिकवू तिला चुकीचं. हे जे तुम्ही दाखवता ना हे वलवायचं असतं, आणि ही वल्ली तुम्ही समुद्रात घेऊन गेलात ना आणि होडीत बसलात तर तुमची वल्ली फक्त वल्ली होईल, कारण पाणी त्या जाळ्यातून सगळं निघून जाणार आणि जास्तीत जास्त शेवाळा अडकेल त्याच्यात.
काय सांगतो
पण तुमची होडी तिकडच राहील. कळलं वसाऱ्या?
आई
वसारे, जाम भारी बोलतोस रे तू. एक काम कर ना, हे जे कोचिंग आहे ना ते सोडून टाक आणि माझ्या वरीवर ये, चल.
हा,
हा तुला माहितीये आम्ही त्या दिवशी ना या रॅकेटवर असा मस्तपैकी जावला पण भाजलाय. बोल.
काय रावच लागलं माहितीये
आपण ना रॅकेट बाजूला ठेवूया.
का?
रॅकेट नको बाळा, हा रॅकेट चांगली नसते.
नको, चल.
आपण जरा बेसिकला येऊया.
हा चालेल.
हा?
हा
आपण ना डायरेक्ट कोर्टात जाऊया. या.
अयो
असल्या औरुषा गोष्टीसाठी तू डायरेक्ट कोर्टात नेतस. आता तुला सोडणार नाही.
आव नाही
तरी तुला सांगितलं होतं कोयता घेऊन ये माझा, पण तू घेतला नाहीस कोयता.
हो, कोयता नाही हो, नको मला कोयता नाही.
आता याला सोडणार नाही, आता याला डायरेक्ट गोलीच घालतो, गोलीच घालत.
आ, नाही, मला वाचव.
सुका बोंबील, मी आंघोलीला जाताना तुला सांगितलं माझ्या खिशात गोरा ठेव, तर तू सुका बोंबील ठेवलास.
माझं चुकलं पापूस, मी चुकून तुमच्या खिशात बॉम्बेल घातला, पण मग बॉम्बल्याचं राशन काय घातलं मी? गोरा
तरी तुझ्या आवशीचा मला फोन आला होता, ते रस्त्यामधले बोंबील ठपाक ठपाक फुटतायत, ठपाक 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 ठपाक.
काय मंगून
ऐक ना, सातबारा फेकून मारतील आता ते आपल्याला. प्लीज नको, सन्मानाने मिळवायचं आपल्याला तो. नको ना रे, मी पाया पडतो तुझ्या. बॅडमिंटनचा कोर्ट असतो, कळलं बाळा? तुला शिकायचं ना, सिंधू व्हायचं ना, इकडे हो, इकडे हो तू.
हा मन सिंधू इकडे होते. हा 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 हा
तुम्ही तिकडे वा, मी शिक. बाळा मी ना ही रॅकेट देणार आहे आता तुला.
हा हा
ही घे
हा हा
सर, तुम्ही हे घ्या. बाळा ही रॅकेट नीट वापरा, तुला सिंधू व्हायचंय म्हणून मी देतोय फक्त.
हा का मी नाही वापरते नीट, पण का काय
ही रॅकेट मी मलेशियाच्या एका चॅम्पियनशिपमध्ये जिंकलोय. माझी खूप स्पेशल रॅकेट आहे ही. हा प्लीज नीट वापर, तू सिंधू होणार. हा प्लीज तुम्ही सर्व्हिस करा सर.
चालेल, रेडी. चल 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 चल.
चला
चला मी फुल टाकता,
हा चल.
चलो, good to go, good to go,
हा फुल टाक.
come on चल फुल टाकताय मी.
ready.
या क्या
जाम भारी जाम भारी, पहिल्याच ओव्हर मध्ये कॅच पकडलास तू.
पकडलं मी
तू सिंधू जायली जायली, तू सिंधू जायली, माझी पोरगी सिंधू जायली.
झालं मी.
मना अभिमान वाटत तुझा पोरी, मना तुझा अभिमान वाटत. अरे मनात काय, साऱ्या देशाला तुझा अभिमान वाटतंय. सारा देश.
असंच असंच तू जेव्हा चॅम्पियनशिप जिंकून येशील ना, तेव्हा असंच रॅकेट मिळेल तुला,
Golden racket.
Golden racket. आणि आणि मग तुझ्या गळ्यात पहिल्यांदाच, भारतातनं पहिल्यांदाच तुझ्या गळ्यात डायमंडचा मिरल पडेल. डायमंडचा मिरल, असं डायरेक्ट डायमंडचा मिरल पडेल.
काय
टाय घातले.
अरे तुम्ही माझ्या रॅकेटची टाय घातली, तुम्हाला लाज वाटते का रे?
फुट हट, निघाय तू.
Joke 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 joke.